मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्वांना माहिती आहे, काल 26 नोव्हेंबर 2020 रोजी अतिशय महत्त्वाचा GR निघालेला होता संगणक अर्हता प्रमाणपत्राबाबत. ज्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी अद्याप संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर केले नव्हते त्यांच्याकडून अतिप्रदान झालेल्या रकमेची वसुली करण्याबाबत 26 नोव्हेंबर 2020 रोजी GR निघालेला होता. परंतु मित्रांनो, आपल्याला या GRच्या माध्यमातून आता दिलासा देण्यात आलेला आहे आणि जी अतिप्रदान करण्यात आलेली रक्कम वसूल करण्यासाठी GR निघालेला होता त्या GRला या GRच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आलेली आहे. तर 27 नोव्हेंबर 2020चा हा GR आहे, ज्या GRच्या माध्यमातून अशा कर्मचारी अधिकारी यांच्याकडून अतिप्रदान करण्यात आलेली रक्कम वसुलीबाबत या GRच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आलेली आहे. शासन निर्णय बघू शकता, संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदतवाढ ठरण्याबाबत तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी यांना अतिप्रदान करण्यात आलेल्या रकमेच्या वसुलीबाबत शासन निर्णयावरील संदर्भाधीन क्रमांक 2 येथील 26 नोव्हेंबर 2020 रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेश निर्गमित करण्यात आले होते. सदर शासन निर्णयास पुढील आदेशापर्यंत प्रशासकीय कारणास्तव स्थगिती देण्यात येत आहे. हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. आणि आता कोणत्याही प्रकारे संगणक प्रमाणपत्र सादर न केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची वसुली होणार नाही, हे आता निश्चित आहे. धन्यवाद.